बदलापूर नगरपालिका प्रशासनाशी संगनमत करून बदलापूर पश्चिम इंद्रेपाडा परिसरात सर्वे नंबर बावन्न मध्ये नवीन इमारतीला रस्ता नसताना सुद्धा नगरविकास विभागाशी संगनमत करून बिल्डरनं बांधकाम परवानगी घेऊन इमारतीचं काम सुरू केलं आहे परंतु या इमारतीला नियमानुसार बांधकामासाठी लागणारं रेती रह सिमेंट विटा किंवा इतर साहित्य आणण्यासाठी रस्ताच अस्तित्वात नसल्यानं विकासक बाजूलाच असलेल्या आदित्यसागर इमारतीच्या रहिवाशांना त्यांच्या इमारतीमधून रस्ता देण्यासाठी धमकावत असल्याची माहिती समोर आली आहे यातच येथे नवीन डीपी रोडच्या माध्यमातून फार वर्षांपूर्वी रस्त्यांची कामं झालेली असून सुद्धा सदर इमारत उभी करण्यासाठी पुन्हा एकदा जुना डीपी रोडचं काम स्वतः स्वखर्चानं करून देत असल्याचा घाट संबंधित बिल्डर घालतो आहे याबाबत आदित्य सोसायटी मधील रहिवाशांनी विकासाला जोरदार विरोध केला असून आता राजकीय दबाव आणून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून येथील रहिवाशांना धमकावण्याचा प्रयत्न सुरू याबाबत रहिवासी आपल्या भूमिकेवर ठाम असून कोणत्याही परिस्थितीत आपण इमारतीमधून रस्ता देणार नसल्याचं स्थानिक रहिवाशांनी म्हटलंय काय म्हणाले आहेत रहिवासी पाहुयात समस्या अशी आहे का हे आमची आदित्यसागर रहिवासी सोसायटी आहे आणि नगरपालिकेचं म्हणणं आहे का इथे दोन हजारच्या साली इकडे डी पी रोड नमूद दिसतो आहे तर ही नगरपालिकेची जागा आहे पण आमचं म्हणणं असं आहे का ती नगरपालिकेची नसताना ती आजही आमच्या सातवारा तो नावावर हो आहे आणि ही पूर्ण आमच्या कंपाऊंडच्या आतली जागा ही साडे एकोणीस गुंठे आहे पण काही लोकं आरेरावी करून आमच्या गेटमध्ये जबरदस्ती गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात त्या हिशोबाने आम्ही नगरपालिकेकडं तशी बारा तारखेला के तक्रार केलेली आहे त्यांनी इतर लोकांनी काही दबाव तंत्र वापरून आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं तिकडेही आम्ही आमची समस्या मांडली कबा आमच्याकडे ही व कब्जे वैवटीला आमच्याकडं साडे एकोणीस गुंठे जागा आहे आणि ही कुठल्याही प्रकारे नगरपालिकेने ॲक्वार केलेली नाही आमची मागणी हीच आहे का हा जो डी पी रोड जो दाखवला होता तो दोन हजार साली दाखवलेला होता आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळाच्या पिरियडमध्ये आमदार निधीमधून समोरचा वीस फुटाचा का तीस फुटाचा तो डी पी रोड बनवलेला आहे आणि हा कालबाह्य झालेला आहे त्याच्यामुळं हा जर नगरपालिकेला बनवायचा झाला तर कमसे कम दोन तीन हजार रहिवाशी ह्या रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे मग त्याच्यात समोर संजय जाधवांचं ते समोरचं बिल्डिंगचं काम आहे सुरेश देशमुखचं काम आहे गांधी टेकडीला लागून इकडे पाठीमागं बघितलं तर किरण भुईरची बिल्डिंग आहे बाजूला नाना दुर्वेचा बंगला आहे पाटील कॉलनी आहे गणपती मंदिर आहे एवढं नगरपालिका तोडणार आहे का तुमच्या मते काही जण वारेरावी करून हा का हे काम जे आहे ते तुमच्या सोसायटीच्या आवारात करण्याचा प्रयत्न करतात परंतु नगर परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला काय याची नोटीस आहे एकसुद्धा एक एक सुद्धा पेपर दिलेला नाही आहे मागच्या वेळेला आमच्याकडं जबरदस्ती येऊन त्यांनी सर्वे केलं त्याच्यात साधारणत एक माणूस ओळखीचा होता शिवाजी राऊत म्हणून शिवाजी राऊत म्हणून एक नगरपालिकेचा कर्मचारी होता तर त्यांनी पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे दिलेलं ले नाही लेटर नाही पत्र नाही काहीच नाही पाठीमागे पटेल नावाचं कोणतरी एक कंपनी आहे बिल्डर अंबरनाथचा काहीतरी हा तो तर पोलिसांकडे आम्ही ते कुठल्या प्रकारचं पत्र आहे ते मागितलं पण त्यांनी ते मला आम्हाला देता येणार नाही तुम्ही नगरपालिकेतून ते काढून घ्या तर आम्ही परत आलो त्यांना सांगितलं हे नगरपालिकेचं काम आहे हे का माझं वैयक्तिक काम नाही किंवा सोसायटीचं वैयक्तिक काम नाही आहे तर ते म्हणलं ठीक आहे तसं आम्ही नगरपालिकेला त्याचं पत्र पण दिलेलं आहे तर त्याचं आम्हाला काही उत्तर आत्तापर्यंत भेटलेलं नाही आहे पोलिसांना त्यांनी नगरपालिकेतून एक कुठलं शिरीमिरी कुठलं पत्र दिलं ते आम्हालाही माहीत नाही ते म्हणलं आम्हाला परवानगी नगरपालिकेने दिले असं तो बिल्डर म्हणतो आणि त्या माध्यमातून पोलीस थोडेसे दबाव दाखवत होते आमच्याकडे का त्यांची तुम्ही हे अडवू नका रस्ता अडवू नका तर म्हटलं आमचा रस्ता आमच्या अंडर म्हणजे आमच्या कब्जे वैवाटीला आहे आणि तो आमच्या सातबाऱ्यावर आहे हो आत्ता अच्छा हो, ते म्हणलं आम्ही आणि नगरपालिकेला विचारून घेतो त्याच्यानंतर सविस्तर तुम्हाला आम्ही कळवतो आणि मग आता संबंधित काही अधिकारी वगैरे आले होते कोणीच नाही आला पोलीस सोडले तर दुसरा कोणीच नाही आला आमचं म्हणणं असंच आहे की ही जी जमीन आहे ती आमच्या सातबाऱ्याची आहे आणि नगरपालिकेतून आम्हाला कोणतंही अधिकृत असं लेटर आलेलं नाही आहे खूप काही लोक इथे येऊन मोज मोजणी करून गेली पण युजली जो रूल असा आहे की जेव्हा आपण एखाद्या जागेची मोजणी करतो तेव्हा त्या जागेच्या मालकाला आधी लेटर जातं किंवा आजूबाजूच्या लोकांनासुद्धा लेटर जातं पण तसं पण काही अजूनपर्यंत झालेलं नाही आहे एकतर्फी जस्ट बिल्डर जो आहे त्याच्या फायद्यासाठी हे सगळं चाललेलं आहे हे दिसून येतं आहे ह्याच्यामध्ये आणि मला असं वाटतंय की जी जागा आमच्या नावावरती आहे म्हणजे बिल्डिंगच्या नावावरती आहे आणि आम्ही त्याच्यासाठीच लढतोय मुळात जो डी पी रोड डी पी रोड बोलला जातोय तो अस्तित्वात आहे का असेल तर ते नगरपालिकेने आम्हाला तसं रीतसर असं लेटर द्यावं त्याच्यासाठी प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे आपली बदलापूर फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चालला आहे आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाढण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्डाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड येथे तरुणांसाठी फॉर्मल कॅज्युअल टू पीस सूट थ्री पीस सूट ब्लेझर जीन्स तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता स्वेट शर्ट जॅकेट फुल स्लीव्ह टी शर्ट यासोबतच एक्सेसरीज मध्ये बेल्ट टॉवेल काय सॉक्स परफ्यूम डिओ स्लीपर यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही एक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंट मध्ये मग वाट कसली बघताय आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँड च्या भव्य शोरूम